जरांगेच्या आंदोलनाशी संबंध नाही, दोषी असेल तर राजकारणातून संन्यास घेईन: राजेश टोपे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार आणि माजी मंत्री राजेश टोपे यांचा हात असल्याचा आरोप भाजपने केला होता. याला आज दिनांक 27 रोजी राजेश टोपे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील याच्या आंदोलनाशी कोणताही संबंध नाही, यामध्ये मी दोषी असेन तर राजकारणातून संन्यास घेईन, असं राजेश टोपे म्हणाले आहेत. ते विधानभवनात बोलत होते. राजेश टोपे म्हणाले, जिथे समाजातील लोकांना नाश्ता देणे किंवा राहण्याची व्यवस्था आम्ही माणूस म्हणून केलेली आहे. जरांगे पाटील यांचं आंदोलन आजचं नाही, ते अनेक वर्षापासून आंदोलन करत आहेत. त्यांच्या आंदोलनाला मराठा समाजाचा पाठिंबा आहे. पुढे बोलताना राजेश टोपे म्हणाले, अशा प्रश्नांवर SIT लावली पाहिजे का, असा प्रश्न मला पडतोय. ज्यावेळी लाठीचार्ज झाला तेव्हा मी तिथे गेलो होतो, मात्र जे लोक जखमी झाले आहेत त्यांची काळजी घेण्यासाठी गेलो होतो. माझा तिथे जाण्याचा दुसरा कोणताही हेतू नव्हता. चौकशी झाली तरी हरकत नाही, दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. माझी काम करण्याची पद्धत जनतेला माहीत आहे, असंही टोपे यांनी नमूद केलेलं आहे.
एवढंच सांगेल की मराठा आरक्षणाचा जो काही हा लढा आहे, हा लढा मराठा मुलांच्या न्याय हक्कासाठी आणि त्यांच्या भवितव्यासाठी खऱ्या अर्थाने सर्व मराठा समाजाच्या भावना या लढ्यामागच्या आहेत की यातून गरीब मराठा समाजाचं काही भलं व्हावं, हा मुख्य त्यातला दृष्टिकोन आहे. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटलांचं सुद्धा याच उद्देशाने हा लढा त्यांनी उभा केलेला आहे. जरांगे पाटलांच्या माध्यमातून मी आपल्याला एवढंच सांगेल की या लढ्याच्या बाबतीत जरांगे पाटील हे त्यांचा जर पूर्व इतिहास आपण जर बघितला तर हा सतत त्यांच्या कदाचित त्या जीवनाचा ध्येय म्हणूया आपण, किंवा त्यांच्या जीवनात एक त्यांचं सातत्याचा त्यांचा प्रयत्न म्हणूया की, परंतु मला एकच सांगायचं की राजेश टोपेंना जे काही आमचा मतदारसंघ ओळखतो, जिल्हा ओळखतो, मराठवाडा ओळखतो, महाराष्ट्र कोविडमध्ये आणि अनेक वर्ष मंत्रिमंडळात राहिल्याने ओळखतो, आमचा काय त्या ठिकाणचा स्वभाव आहे किंवा आमचा DNA काय आहे, तो सर्व समाजाला घेऊन काम करणं आणि सर्व धर्म समभाव मांडणं हाच आमचा DNA आहे. आज मी ज्या पक्षामध्ये आहे तो सुद्धा DNA काय सांगतो किंवा तो सुद्धा पक्ष काय सांगतो, तर छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी काम करायला सांगतो. त्यामुळे आम्ही सगळ्यांना घेऊन काम करणारे लोक आहोत. आम्ही असं कुठलेही जातीवादी, धर्मवादी असल्या प्रकारचा विषय आम्ही कधी करत नाही. पण एक जरूर आहे की मराठा समाजाच्या गोरगरीब मुलांना न्याय मिळावा किंवा त्यांना त्यांचं त्या ठिकाणी त्यांचं भवितव्य चांगलं व्हावं गरीब मराठा समाजाचं, त्या दृष्टिकोनातून जर का कुणाची काही योग्य आंदोलन असेल तर त्याला सर्वपक्षीय पाठिंबा त्या ठिकाणी सगळ्यांचाच आहे मराठा आरक्षणासाठी. मला वाटतं की हाच सगळा विषय आहे. त्यामुळे आज जे काही संशय व्यक्त करण्यात आला किंवा काही वरच्या स्तरावर, मला वाटतं खालच्या ह्याच्यात तर कोणी काही नाव घेतलेलं नव्हतं, मग वरच्या ह्याच्यावर घेतलं जरी असेल तरी मला एवढं म्हणायचं की हे संपूर्ण आरोप किंवा संशय हे धादांत खोटे आहेत. ह्याबद्दल मी सांगेल की कुठले सगळे बिनबुडाच्या आरोप आहेत किंवा कुठलाही त्याच्यामध्ये सत्यता नाही. मला असं वाटतं की हा जो लढा आहे तो एका उदात्त हेतूसाठी आहे आणि त्यामुळं त्याला डायव्हर्ट करण्याचं काम, त्याच्यात राजकीय काही ह्या गोष्टी होण्याचं काम होऊ नये, एवढीच माझी यामागची स्पष्ट भूमिका आहे. बाकी मला ह्याबद्दल अद्याप दुसरं काहीही बोलायचं नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.